आत्ताच आम्ही सध्या पीडित कुटुंबाची भेट घेऊन आलो आणि ह्या पीडित कुटुंबाला सांत्वन दिलं आणि याच्या पुढे या सगळ्या घटना नाही व्हायला पाहिजेत या विषयावर पण चर्चा झाली. आणि काय घटना, नेमकं काय घटना झालेली होती ट्रेनमध्ये, कुठल्या विषयावर काय झालं होतं, हिंदी marathi काय भाषावाद, काय प्रांतवाद होतं, ह्या सगळ्या गोष्टी तिथेच आता त्यांच्या मुलाच्या वडिलांकडनं आम्ही समजून घेतलं. मला फक्त आता आपल्या माध्यमातून इतर पक्षांना म्हणजे शिवसेना आणि BJP या पक्षांना आपल्याला सांगायचं आहे की हे भाषा प्रांतवाद आपण याच्या पलीकडे जाऊन जरा कुठेतरी हे बघा आणि या घटनेचं ही जी काही घटना घडलेली आहे ही राजकारणाच्या राजकीय लोकांच्या ज्या काही भाषा प्रांतवाद आहे ह्या विषयाच्यामुळे जी घटना घडलेली आहे ही घटना पुढे नाही व्हायला पाहिजे याची प्रत्येक पक्षांनी दखल घ्यायला पाहिजे आणि समाजामध्ये अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे, एवढंच आम्हाला आपल्याला आपल्या माध्यमातून आपल्याला बोलायचं आहे. आणि राजकारण्यांना स्पष्ट सांगायचं आहे की भाषा प्रांतवाद ह्याच्या पलीकडे जाऊन आपण पाहायचं आहे आणि ही जी काय घटना घडलेली अशी ही पुढे घटना नाही व्हायला पाहिजे याच्या संदर्भात मला वाटतं राजकारण्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.